तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता चालू झालेलं आहे सणवाराचे दिवस, जसं की आता चालू आहे सध्या श्रावण महिना, त्याच्यानंतर आहे र-, रक्षाबंधन, त्याच्यानंतर आहे दसरा, दिवाळी, गौरी, गणपती, हे सगळे सणाचे दिवस चालू असल्यामुळे आपल्याला नवनवीन प्रकारचे ब्लाऊज शिवायचे असतात आणि त्याचबरोबर नवनवीन प्रकारच्या डिझाईनसुद्धा शिवायच्या असतात. तर त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी खूप साऱ्या अशा नवीन लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनचा ब्लाऊजचं म्हणजे डिझाईनचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर ह्या डिझाईन जे आहे ऑल टाईप आहे, म्हणजे तुम्ही दोनशे अडीचशे रुपये शिलाईपासून खूप सुंदर अशा डिझाईन, डिझाईन तुमच्या टेलरकडून तुम्ही शिवून तयार करू घेऊ तयार करून घेऊ शकता. तर चला तर तुम्हाला सर्वात पहिले आता मी डिझाईन दाखवते आणि त्याच्यासोबत त्याचे रेट पण सांगते. तर ते तर ते कशा प्रकारे तयार करायचे याचा सगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर बघू शकता आहे पैठणीचा डिझाईन, पैठणी ब्लाऊजचा. तर बघू शकता छोटासा जरी काट असला तर त्याच्यापासून अशा प्रकारची सुंदर युनिक लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि ह्या ब्लाऊज डिझाईनची आहे डिझाईनची शिलाई सध्या दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला तयार करून मिळेल. तर त्यानंतर हा बघा एकाच कलरमध्ये जो आहे तो आपल्याला कधी कधी साडी आणि ब्लाऊजचा कलर जो आहे तो एकाच कलरमध्ये येते, तर आपल्याला डिझाईन सुचत नाही वेळेवर कोणती घ्यायची कशी घ्यायची. तर बघू शकता त्याच्यासाठी ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर बघू शकता आता ही आहे आपली ग्रीन कलरची डिझाईन. तर हा इथे सुद्धा बाही कट केल्याच्या नंतर छोटासा काप काट वाचला होता, तर त्याच्यापासून अशा प्रकारची मी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तयार केलेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये तुम्ही अशी डिझाईन छान प्रकारे शिवून घेऊ शकता. त्यानंतर ही आहे आपली एक डिझाईन एकाच कलरमध्ये, तर बघू शकता. तर ही डिझाईन तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर मी इथे एकाच कलरमध्ये केलेली आहे. तर बघू शकता खालच्या साईडने अशा प्रकारची फ्रिल केलेली आहे लावलेली आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे लेसचा वापर करून खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर ही सुद्धा डिझाईन तुम्ही शिवून घेऊ शकता आणि ही डिझाईन सुद्धा तुम्हाला अडीचशे ते दोनशे रुपयामध्ये तुमच्या टेलरकडून मिळून जाईल. त्यानंतर ही आहे डिझाईन, तर याला लेसचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त गोल्डन कापडची पायपिंग लावून अशा प्रकारे खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग युनिक अशी डिझाईन तयार केलेली आहे आणि एकाच कलरमध्ये. तर तुम्ही ही डिझाईन काठापदराच्या साडीमध्ये सुद्धा यूज करू शकता. तर बघू शकता खूप सुंदर दिसते जेव्हा आपण पूर्ण ब्लाऊज शिवून तयार करू त्याच्यानंतर ही नंतर घातल्याच्या नंतर खूप छान सुंदर सोबर आणि सिंपल सोबरमध्ये ही डिझाईन जी आहे ती छान दिसते. तर बघू शकता अशा प्रकारची आहे. त्याच नंतर आपली ही डिझाईन आहे ही आहे बोटनेकमध्ये. तर बघू शकता इथे वरून बोटनेकमध्ये केलेला आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने इथे अशा प्रकारे छोटासा काठ वाचलेला होता. तर आजकाल जे काठ आहे ते खूपच कमी येतात साड्यामध्ये, म्हणजे एकाच साईडने काठ येतो, खूप भरपूर अशा साड्यामध्ये एका साईडने काठ येतो, तर डिझाईन करायला काटच वाचत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारची तुम्ही आयडिया लावून अशा प्रकारचा बोटनेकमध्ये ब्लाऊज डिझाईन तयार करून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघू शकता इथे थर्माकॉलच्या बॉलपासून सुद्धा इथे मी डिझाईन तयार लावलेली आहे, ते सुद्धा बॉल अशा प्रकारे पॅच केलेले आहे याच्यामध्ये कापडमध्ये.
अटॅच करून. त्यानंतर जी डिझाईन आहे तर ही आहे आपली कॉन्ट्रास्टमध्ये. तर बघू शकता मरून कलरची साडी असल्यामुळे याच्यामध्ये अशा प्रकारे मी इथे कॉन्ट्रास्टमध्ये पॅच करून लावलेले आहे आणि सुंदर अशी लेस लावलेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा लेस लावल्यामुळे ह्या ब्लाऊज डिझाईनला असा लुक आलेला आहे. तर ही सुद्धा डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर वेगवेगळे म्हणजे डिझाईन्स टाईपचे डिझाईन्स आहे, तर वेगवेगळ्या याच्यासाठी तुम्ही शिवू शकता. जसं की आता गौरी गणपती आहे, लक्ष्मी आहे, त्यानंतर दिवाळी आहे, दसरा आहे. तर अशा प्रकारे डिझाईन तुम्ही वेगवेगळे ब्लाऊजला शिवून घेऊ शकता. आणि ही सुद्धा एक छान अशी सिंपल सोबरमध्ये डिझाईन शिवून तयार केलेली आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे छोटीशी. त्यानंतर येल्लो म्हणजे येल्लोमध्ये आहे ती कॉन्ट्रास्टमध्ये. त्यानंतर बघू शकता ही सुद्धा एक काठाच्या मध्ये डिझाईन आहे काठपदरच्या साडीमध्ये. तर अशा प्रकारे समोसा लेस लावून तयार केलेली आहे. तर ह्या सर्व डिझाईन तुम्ही ही नक्की तुमच्या वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या ब्लाऊजवर तुम्ही ट्राय करा. तर खूप छान अशा सुंदर दिसणार आहे आणि कमी रेटमध्ये सुद्धा हे शिवून मिळतात. तर बघू शकता इथे सुद्धा अशा प्रकारची म्हणजे कॉन्ट्रास्ट कापड वापरून इथे डिझाईन तयार केलेली आहे आणि समोसा लेस लावल्यामुळे बघू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर ही डिझाईन सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारचे डिझाईन्स जे आहे ते तुम्हाला मी खूप दाखवलेले आहे. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन तुमच्या ब्लाऊजवर नक्की ट्राय करू शकता. खूप म्हणजे सुंदर आहे आणि दिसायला पण सुंदर आणि बनवायला पण सुं म्हणजे सोपे आहे. तर ह्या सगळ्या ब्लाऊजच्या डिझाईनचे जे आहे ते गळ्याचे डिझाईन आपल्या चॅनलवर याचे सगळे व्हिडिओ अपलोड झालेले आहे, नक्की बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.